नमस्कार, Manju's Art and recipe मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट बनणारा मुरमुरा लाडू बनवणार आहे. रेसिपी करायला खूप सोपी, खायला कुरकुरीत मस्त आहे आणि लहान मुलांच्या आवडीचे आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. खूप सोपा आहे, आपण एकाच वाटीने सर्व माप घेऊ शकतो. हे बघा, मी सुरुवातीला 3 वाटी मुरमुरे घेऊन थोडेसे हळूवार कढाईमध्ये भाजून घेणार आहे. मुरमुरे थोडेसे गरम होईल इथपर्यंतच आपल्याला ते भाजायचे आहे. त्यामुळे थोडेसे गरम झाले की मुरमुरे लगेच काढून घ्या आणि चाळणीने गाळून घ्या. यानुसार चाळून घेतले की मुरमुऱ्यामध्ये जे काय घाण असेल ते निघून जाते. मुरमुरे तर गरम करून चाळून घेतले. आता आपण एक कढई घेणार आहे. कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालणार आहे. 1 वाटी आपण गूळ घेणार आहे. 3 वाटी मुरमुऱ्यासाठी 1 वाटी आपण गुळाचा पाक तयार करून घेणार आहे. गूळ आणि मुरमुऱ्याचा लाडू खायला खूप मस्त लागतो, पण करायला खरंच खूप सोपा आहे. आता यानुसार मी गूळ मेल्ट करून घेत आहे. तुपामुळे पाक पटकन असा तयार होतो. बघू शकतात आपला पाक तयार झालेला आहे. पण परफेक्ट पाक कसा ओळखायचा हे जर तुम्हाला जरा डाऊट येत असेल तर हे बघा, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडासा आपला जो पाक आहे तो घ्यायचा. पाक घेतल्यानंतर आपल्या हातामध्ये सहज अशी गोळी तयार होईल यानुसार आपल्याला तो पाक चेक करायचा. गोळी तयार झाली की समजायचा आपला पाक परफेक्ट झाला आणि त्यामध्ये मुरमुरे टाकायचे आणि पटकन हे गरम असतानाच लाडू बांधायचे. यानुसार मी पूर्ण मुरमुरे गुळाच्या पाकात टाकले आहे आणि पटकन असे मिक्स करून लाडू बांधून घेणार आहे. कारण हे लाडू करायला जरी सोपे असले तरी पण बांधण्याची एक तिची टिप्स आहे. हे लाडू गरम असतानाच पटकन बांधले गेले पाहिजेच, कारण की लाडू जर थंड झाला तर भुसभुशीत मुरमुरा तयार होईल. त्यामुळे जितक्या पटकन होता होईल तुम्हाला लाडू बांधता येईल तेवढे पटकन बांधा. हाताला थोडेसे तूप लावा आणि हे लाडू पटापट गरम असतानाच बांधून घ्या. खूप जास्तीचा वेळ जर तुम्ही लावला तर आपला मुरमुरा लाडू जो आहे तो ते बॅटर कडक होण्याची शक्यता असते आणि मुरमुरे पटापट असे वेगवेगळे दिसतात, बांधायला थोडंसं अवघड जातात. त्यामुळे शक्यतो थोड्या साईजमध्ये हे लाडू करा, छोट्या वाटीमध्येच करा, म्हणजे तुम्हाला लाडू बांधायला खूप जास्तीचा वेळ न लागता पटकन गरम असताना सर्व लाडू बांधल्या जातील. आणि तुम्ही पुन्हा या पद्धतीनुसार पाक करून पुन्हा जास्तीचे लाडू जर तुम्हाला बनवायचे असेल तर तुम्ही बनवू शकता, पण एकाच वेळेला खूप मोठे न बनवता हळूहळूवार थोडे थोडे करत हे लाडू आपल्याला तयार करायचे आहे. यानुसार आपले लाडू मस्त असे तयार झालेले आहे. खूपच कमी वेळात झटपट बनणारी गोड रेसिपी तुम्हाला जर खायची असेल तर ही रेसिपी नक्की करून खा, अगदी पटकन बनेल. आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.